श्री गुरुदेव दत्त. श्रीपाददादा यांच्या गुरूंनी त्यांच्या आयुष्याची छत्तीस वर्षे शक्तिपीठ स्थापनेसाठी वेचली. त्यांच्या कार्याच्या शेवटच्या टप्प्यात एका मुलाखतीमध्ये उपस्थित भक्तांना उद्देशून त्यांनी जो उपदेश दिला तो आजही आपल्या सर्वांसाठी अतिशय अमूल्य असा आहे. त्यांनी असं सांगितलं होतं की मनुष्य भौतिक जगात भले कोट्याधीश झाला तरी देखील मृत्यू हा सर्वांना अटळ आहे. इथे तुम्ही आम्ही कुणीही अमर नाही. मृत्यूनंतर देहाची मूठभर राखच होणार. त्यामुळं तुमच्यापैकी प्रत्येकानं प्रत्येकाच्या कुटुंबात एक लाख भक्त तयार करण्याची तयारी ठेवा. प्रत्येकानं तसं पीठ निर्माण करा. आता प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे की आत्तापर्यंत मी जसा तुमच्याशी कुठलाही वैयक्तिक स्वार्थ न ठेवता प्रामाणिक राहिलो, तुम्हालाही तितकंच प्रामाणिक राहिलं पाहिजे. मी माझ्या आयुष्यामध्ये प्राधान्य कशाला दिलं तर गुरुकृपेला. तर अशा या परंपरेला चिकटून तुम्हाला तुमचं आयुष्य जगायचं आहे. हा अमूल्य असा उपदेश गुरु श्रीपाददादा यांच्या गुरूंनी दिला होता. गुरु श्रीपाददादा यांच्या गुरूंच्या कार्याची सांगता जिथे झाली तिथूनच गुरु श्रीपाददादा यांच्या कार्याची सुरुवात झाली, अर्थात गुरु सद्गुरू कृपाशीर्वादानेच. गुरु श्रीपाददादा गेली सत्तावीस वर्षे अहर्निश गुरु आज्ञेने शक्तिपीठ स्थापनेमध्ये व्यस्त होते. गेल्या सत्तावीस वर्षात गुरूंच्या आज्ञेनुसार श्रीपाददादा यांनी अनेक पवित्र स्थानांना, तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या आणि त्या दरम्यान अनेक शक्ती सहाय्यभूत करून घेतल्या. श्री शक्तिपीठ उंब्रज या पीठामध्ये त्यांनी या सर्व शक्ती अंतर्भूत केल्या. त्या शक्तीची चिरप्रतिष्ठापना सन दोन हजार पंचवीसच्या विजयादशमीच्या पुण्यदिवशी श्री जगद्गुरू साईनाथ महाराज, नवनाथादी दिव्य पुण्यविभूती यांच्या मार्गदर्शनानुसार गुरूंच्या आज्ञेनुसार झाली. या दरम्यान या सर्व शक्ती भूगर्भात स्थापित केल्या गेल्या. पृथ्वी ज्याप्रमाणे ब्रह्मांडात फिरत राहील त्यासोबत ही दिव्य शक्ती देखील त्यासोबत राहील आणि येणाऱ्या भक्तांना चिरकाळ ऊर्जा देत राहील. म्हणूनच याला चिरप्रतिष्ठापना असं म्हटलं आहे. तर चिरप्रतिष्ठापनेमध्ये अंतर्भूत केल्या गेलेल्या या निवडक अशा पस्तीस शक्ती नक्की कोणत्या हे आपण थोडक्यात पाहूया.
एक. श्री कामाख्या माता, गुवाहाटी, आसाम येथील तीर्थ आणि वस्त्र. दोन. श्री पशुपतीनाथ, काठमांडू, नेपाळ येथील रुद्राक्ष, तीर्थ आणि विभूती. श्री द्वारकाधाम, द्वारका, गुजरात येथील फेटा. चार. श्री जगन्नाथपुरी, ओडिसा येथील तीर्थ आणि समुद्र रेती. पाच. श्री रामेश्वर, तमिळनाडू येथील समुद्र सेतू रेती. सहा. श्री बद्रीनाथ, उत्तराखंड येथील पुष्प आणि प्रसाद. सात. श्री केदारनाथ, उत्तराखंड येथील शिवभस्म. आठ. श्री श्रीपादवल्लभ अंतर्धान पावले त्या ठिकाणची रेती, कुरवपूर. नऊ. श्री नृसिंह सरस्वती, गाणगापूर येथील भस्म आणि झोळी. दहा. श्री त्रयमूर्ती दत्त, गिरनार येथील पुष्प. अकरा. श्री नवनाथ, यामध्ये श्री मच्छिंद्रनाथ, श्री गोरक्षनाथ, श्री जालिंदनाथ, श्री कानिफनाथ, श्री गहिनीनाथ, श्री भर्तृहरीनाथ, श्री नागनाथ, श्री रेवणनाथ आणि श्री चरपटीनाथ यांचा समावेश आहे. या नवनाथांच्याकडून मिळालेलं पुष्प, पिसारा आणि विभूती. बारा. श्री दशमहाविद्या, ज्यांमध्ये मा काली, मा तारा, मा त्रिपुरसुंदरी, मा भुवनेश्वरी, मा भैरवी, मा छिन्नमस्ता, मा धुमावती, मा बगलामुखी, मा मातंगी आणि मा कमलात्मिका. तर या दशमहाविद्यांकडून मिळालेले कमलपुष्प, पुष्प, माल्य, गंध, अक्षदा इत्यादी. तेरा. श्री पंचविद्या, ज्यांमध्ये देवी भारती, देवी गायत्री, देवी शारदा, देवी सावित्री आणि देवी ब्राह्मणी या विद्यांकडून मिळालेले तीर्थ, बीज, पुष्प आणि अक्षता. चौदा. श्री गयाधाम, बिहार येथे मिळाले विष्णुपद. पंधरा. श्री बुद्धगया, बिहार, बोधिवृक्ष काष्ठ. सोळा. श्री क्षेत्र शिर्डी, श्री साईनाथ महाराज इथून मिळालेले आसन पुष्प. सतरा. श्री पंत बाळेकुंद्री, कर्नाटक येथून मिळालेले श्रीफळ. अठरा. श्री नागदेवता, कर्नाटक येथील नागमृत्तिका. एकोणीस. श्री साक्षी गणेश, गोमंतक येथील अक्षता. वीस. श्री गोकर्ण महाबळेश्वर, गोकर्ण येथील तीर्थ, पुष्प, आवाहन, अक्षता इत्यादी.
एकवीस वंदनीय दादा भागवत यांची संजीवनी विभूती. बावीस श्री काशी विश्वेश्वर येथील रुद्राक्ष. तेवीस महाकुंभमेळा जो प्र प्रयागराज येथे झाला होता त्या दरम्यान घेतलेले गंगाजल. चोवीस श्री पद्मनाभ मंदिर केरळ येथील प्रसाद. पंचवीस श्री हरिहरेश्वर रायगड येथील प्रवाळ. सव्वीस श्री गणपती गणपतीपुळे येथील आवाहन आणि समुद्रतीर्थ. सत्तावीस श्री मलंगबाबा कल्याण मुंबई येथील चद्दर आणि दुवा. अठ्ठावीस श्री बारा ज्योतिर्लिंग ज्यामध्ये सोमनाथ, श्री नागेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर, वैद्यनाथ, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, काशी विश्वनाथ, केदारनाथ, रामेश्वर आणि मल्लिकार्जुन यांचा समावेश होतो. येथील तीर्थ, पुष्प, माल्य, अक्षदा इत्यादी. एकोणतीस श्री बंदे नवाज गुलबर्गा इथून मिळालेले पुष्प आणि दुवा. तीस श्री शरीफ बाबा अजमेर यांच्याकडून प्राप्त झालेले पुष्प आणि दुवा. एकतीस श्री सलीम बाबा फत्तेपूर सिक्री तेथील रेती आणि दुवा. बत्तीस श्री तेलीबाबा सातारा यांच्याकडून प्राप्त झालेले पुष्प आणि अन्नब्रह्म. तेहतीस श्री शिवपाताळगंगा तमिळनाडू येथील तीर्थ. चौतीस श्री कुतुबुद्दीन काकी बख्तियार दिल्ली यांच्याकडून प्राप्त झालेले पुष्प आणि दुवा. आणि पस्तीस श्री जिलानी बाबा बगदाद यांच्याकडून मिळालेले अत्तर, खारीक आणि दुवा. अशा प्रकारे गुरु श्रीपाद दादा यांनी सत्तावीस वर्षे गुरु आज्ञेने केलेल्या प्रवासात प्राप्त झालेल्या सर्व शक्ती चिरकाळासाठी श्री शक्तिपीठ उंब्रज येथे भक्तांच्या उपस्थितीमध्ये स्थापित केल्या गेल्या. या शक्तीची कृपा आणि ऊर्जा प्राप्त करण्यासाठी आपण श्री शक्तिपीठ उंब्रज येथे भेट देऊ शकता. याबाबत अधिक माहिती आपण पुढील काही व्हिडिओजमध्ये नक्कीच जाणून घेणार आहोत. सध्या इथेच थांबूया. ओम श्री श्रीपादनाथाय नमः.